सोन्याचा मुलायमा दिलेला बनावट दागिना विक्रीसाठी घेऊन आलेल्या ग्राहकामुळे होणारी फसवणूक श्रीकृष्ण ज्वेलर्सचे मालक सुरज शिंदे यांच्या सतर्कतेमुळे टळली. सातारा एमआयडीसी परिसरातील देवगाव फाटा येथे श्रीकृष्ण ज्वेलर्स नावाने सोन्या चांदीचे दुकान असून येथे दागिन्यांची खरेदी, विक्री तसेच मोड केली जाते. दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एक इसम पत्नीच्या दवाखान्याच्या कारणासाठी पैशांची गरज असल्याचे सांगत सोन्याचा मुलायमा दिलेली एक अंगठी विक्रीसाठी दुकानात घेऊन आला. मात्र सुरज शिंदे यांनी सावधगिरी बाळगत दागिन्याची कसोटी घेऊन तपासणी केली असता त्यामध्ये संशयास्पद बाबी आढळून आल्या. पावतीची विचारणा केली असता संबंधित इसम उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. तपासणीदरम्यान दागिन्यावर बनावट हॉलमार्क तसेच घडवणाऱ्याची खोटी शिक्का असल्याचे स्पष्ट झाले. ही बाब तत्काळ सर्वसाधारण सुवर्णकार संरक्षण समितीच्या माध्यमातून पोलिसांच्या निदर्शनास आणून देण्यात आली आहे. अलीकडच्या काळात अशा प्रकारचे बनावट सोन्याचे दागिने विक्रीसाठी आणण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली असून त्यामुळे सुवर्णकारांची फसवणूक होत आहे. या पार्श्वभूमीवर सुवर्णकार संरक्षण समितीच्या वतीने पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले असून अशा प्रकारच्या प्रकरणांवर कठोर कारवाई करावी तसेच यामागे कार्यरत असलेल्या टोळीचा सखोल तपास करावा अशी मागणी करण्यात आली आहे.
पावती घेणार ते.
पावती का? बरं, पावती असणार नाही.
आनंद शिंदे. माझं अ, सातारा एम I D Degaon फाटा येथे श्रीकृष्ण ज्वेलर्स नावाने ज्वे ज्वेलरी शॉप आहे आणि त्याच्यामध्ये एक इसम सोनं अ, विकण्यासाठी अ, व एक वाजून पंचेचाळीस मिनिटाने दुकानामध्ये आला होता चौदा तारखेला आणि त्याने वेढणे विकण्यासाठी दिले होते. तर वेढणे हे अ, फक्त त्याला सोन्याचा सोन्याचे पॉलिश होते वरती. ते ज्यावेळेस हातामध्ये घेतले आणि कसोटीला चेक केलं, त्यानंतर लक्षात आलं की हे खोटं आहे. त्यानंतर मी माझ्या बाजूचे दुकान अ, दुकानाचे मालक ओम ज्वेलर्समध्ये फोन केला आणि त्यांना दुकानामध्ये बोलवून घेतलं. त्यांनी अध्यक्षांना सातारामध्ये फोन करून बोलवून घेतले दुकानामध्ये.
आनंद हे प्रसंग जे सुवर्णकार आहेत, दुकानदार आहेत, त्यांच्यावरती सारखे उद्भवत्या त्या मार्फत हे असे प्रसंग येतात की सोन्याचे दुकान येतात, पोलीस चोरीचं सोनं आलं की कारवाई करतात, तुमच्या चोरीवर कारवाई करतात. असं त्या त्यांना तुम्ही पकडून दिलंय, तर तुम्ही पोलिसांना ह्यांना काय सांगाल, काय कारवाई करणार आहे त्याच्यावर?
पोलिसांना
पण याच्यावर अ, संबंधित अ, आरोपी.
या या इसमाच्या मागे अजून कोणी व्यक्ती आहेत का आणि याला को कुठून याच्या माग याच्या मागे कोण व्यक्तीने पाठवलं आहे हे प पोलीस यंत्रणेने तपास करून त्याचा पूर्णपणे तपास करून छडा लावावा, हीच आमची सुवर्णकार समितीच्या वतीने त्यांना विनंती आहे.
सदर अ, इसम आमच्या व्यापाऱ्यांच्या दुकानात दुपारी साधारण एकच्या दरम्यान आलेला होता. त्याच्याकडे एक अ, बांधीव वेढणं होतं आणि ते विकून अ, आजाराचं कारण कारण सांगून त्याच्या अगेन्स्ट तो चाळीस हजार रुपयाची व्यापाऱ्यांना मागणी करत होता. त्यांनी ते चेक केलं असता ते अ, खोटं निघालं आणि अ, या बाबतीत अ, त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी अ, आम्हाला फोन केला. मी सातारा जिल्हाध्यक्ष शशिकांत दीक्षित, सराफ सुवर्णकार संरक्षण समिती. मग आमची समितीची कार्यकारिणीचे आम्ही लोक तिथं गेलो. त्यानंतर आम्ही त्याला अ, विचारलं सगळ्या अ, गोष्टी, तर त्यानं सुरुवातीला नाव खोटं सांगितलं. नंतर ते अ, एक लेडीज होती त्याच्याबरोबर, त्या दोघांनी संगनमताने हे अनेक ठिकाणी प्रकार केलेले आहेत आणि अनेक सराफांच्या बाबतीत अशा घटना घडलेल्या आहेत. अ, त्यांना विचारलं असलं तर त्यांनी त्या इस्माचं नाव राजू भोसले सांगितलं आणि यांचं नाव पवार असं सांगितलं. आडनावाची तफावत आल्यामुळं आम्ही त्यांची परत चौकशी केली आणि एकशे बारा नंबरला फोन केला. त्यानंतर पोलीस प्रशासनानं तातडीची मदत आम्हाला केली आणि त्यांना घेऊन पोलीस स्टेशनला काल आले आणि अ, त्यांची अ, अ, पोलीस अ, तपास अंमलदार आणि एस पी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. या सगळ्या प्रकाराची सखोल चौकशी व्हावी आणि निपक्षपाती चौकशी करून अ, हे यंत्रणेच्या मागं कोणती टोळी आहे आणि अ, असे प्रकार या जिल्ह्यात कुठे कुठे त्यांनी केलेले आहेत याचा निपक्षपाती तपास करून कठोरात कठोर ह्यांना कारवाई करावी अशी आम्ही संघटनेतर्फे मागणी करत आहोत. आणि अ, ह्या सगळ्या प्रकाराला आळा बसावा यासाठी ह्या हा जो आज आजचा घडलेला प्रकार आहे किंवा अ, कोयता घेऊन अ, आलेले एक आठ दिवसापूर्वी प्रकरण अ, झालेलं आहे किंवा आता झऱ्यामध्ये जी चोरी झालेली आहे, साधारण आठ नऊ किलो सोनं चोरीला गेलेलं आहे, हे प्रकार वारंवार बाजारपेठेत घडत आहेत. याच्यावर कुणाचा अंकुश राहिलेला नाही आणि अ, त्यामुळं ह्या आता आम्ही अ, सतर्क होतो, त्यामुळे हा प्रकार वाचला. पण ह्या लोकांनी असेच प्रकारचे वस्तू बँका, पतसंस्था, फायनान्स कंपन्या आणि सराफांच्याकडे गहाण ठेवलेले आहेत आणि पैसे घेऊन गेलेले आहेत. ही फार मोठी फसवणूक आणि आमच्या व्यापाऱ्यांची पिळवणूक चाललेली आहे. सोन्याचे वाढते दर बघता ह्या सगळ्या अ, गोष्टींना अ, प्रशासनानं गांभीर्यानं घेऊन ह्या अ, एकाच अ, प्रकरणाचं नाही पण असे अनेक प्रकरण घडलेले आहेत. वेळोवेळी आम्ही एस पींना निवेदन दिलेलं आहे आणि अ, सातारा शहर पोलीस स्टेशन, तालुका police station, Shahupuri police station यांच्याकडे सगळ्यांच्या त्या तक्रारींची अ, नोंद केलेली आहे, त्याच्या पोच आम्ही घेतलेल्या आहेत. तर सदर आरोपीस म्हणजे कुठल्याही प्रकारचं सॉफ्ट कॉर्नर न देता त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि त्याला शिक्षा मिळावी एवढीच आम्ही सा सराफ सोनारकार संरक्षण समितीतर्फे मागणी करत आहोत. घटना घडलेली त्यामध्ये चोरीचं सोनं आमच्या व्यापाऱ्याने घेतलं म्हणून त्यांना चौकशीसाठी बोलवलं होतं. त्याचप्रकारे जशी पोलीस व्यापाऱ्यांची किंवा व्यापाऱ्यांच्या नातेवाईकांची किंवा घरातल्या सदस्यांची चौकशी जशी करतात त्याच पद्धतीनं ह्यांच्यासुद्धा सगळ्या पाठीमागं असणाऱ्या यंत्रणेची आणि ह्या टोळीची सखोल चौकशी करावी आणि ह्या सगळ्या पाठीमागं जो बनवतो, ज्यांना हॉलमार्क सेंटरमध्ये जे पासिंग केलेलं आहे त्या सेंटरचं आणि जिथं लेझर मार्क केला आहे ह्या सगळ्यांना शिक्षा व्हावी ही अशी आम्ही स सराफ सोनारकार संरक्षण समितीतर्फे मागणी करत आहोत.